या बातमीचे प्रायोजक आहे Viltos L E D, the light is life. फिर्यादीचे नाव शिवाजी कृष्णा भोसले, राहणार घर नंबर सत्तावीस नऊ, जोशी गल्ली, रविवार पेठ, सोलापूर. आरोपीचे नाव संदीप कृष्णा भोसले, राहणार जोशी गल्ली, रविवार पेठ रविवार पेठ, सोलापूर. यात हकीकत अशी की जोशी गल्ली परी जोशी गल्ली, रविवार पेठ, सोलापूर येथील गणेश दूध डेअरी समोर असलेले गाळ्याजवळ या समोर असलेले गाळ्याजवळ यातील फिर्यादी हे झोपलेले असताना फिर्यादीचा भाऊ यातील आरोपी हा तेथे येऊन तू माझ्या विरोधात वारंवार पोलिसात तक्रार का देतो, याचा राग मनात धरून फिर्यादीस लोखंडी सळईने फिर्यादीच्या डोक्यात व दोन्ही हाताच्या पंजास मारले आहे. म्हणून याचा तपास जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे हेड कॉन्स्टेबल.